ओम पब्लिक स्कूल आणि ओम क्लासेस कुंभोज यांच्या संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न. ओम पब्लिक स्कूल आणि ओम क्लासेस कुंभोज यांच्या संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह पालक, शिक्षक आणि मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि सरस्वती वंदनेने झाली. शाळेचे मुख्याध्यापिका अश्विनी माने मॅडम, विनायक माने सर आणि प्रमुख अतिथींनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत त्यांना शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात यश संपादन करण्यासाठी प्रेरित केले. विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत उपस्थितांचे मन जिंकले. नृत्य, गाणे, नाटिका आणि विनोदी कार्यक्रमांनी वातावरण आनंदमय केले. यानंतर शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री प्रकाश हिरू पाटील, माननीय सौ आशा प्रकाश पाटील होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार अशोकराव माने बापू उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती कुंभोज ग्रामपंचायत सरपंच स्मिता चौगले, उपसरपंच अशोक आर्गे, ग्रामपंचायत दुर्गेवाडी सरपंच सौ सुलभा कदम, उपसरपंच सुनील पाटील, माजी सरपंच सौ जयश्री जाधव, मराठा समाजाचे अध्यक्ष भरत भगत उपस्थित होते. सर्व शिक्षक आणि कर्मचारी वर्गाच्या सहकार्याने हा सोहळा यशस्वी झाला. कार्यक्रमाच्या शेवटी संयोजकांनी उपस्थितांचे आभार मानले आणि पुढील शैक्षणिक वर्षासाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विशाल क्रांती न्यूजसाठी नंदिनी चव्हाण, कुंभोज.